नमस्कार मंडळी, मी आज आहे भेंडा अं, बाजारामध्ये आणि जबरदस्त बाजार भरलेला आहे बरं का. हे शाळेतली मुलं चालले आणि मामा आहेत ना, हे टरबूज विकायला आलेले आहेत बा सावंदळेवरून. एक नंबर क्वालिटीचे फळ आहे बरं का, एक नंबर क्वालिटीचं तगडं फळ आणलेलं आहे. कोणत्या जातीचं आहे मामा हे?
हे व्यंकट व्हरायटी.
व्यंकट व्हरायटी का? बरोबर. हिची खासियत काय आहे नेमकं?
ही ही काय टिकवण क्षमता भरपूर आहे ना आणि कातडीला जाड आहे.
हा
दोन हजार किलोमीटर गेलं तरी या फळाला काही तुम्ही दोनशे किलो वजन ठेवा, हे फळ फुटू शकत नाही.
असं का? बरं मामा, किती एकर केली होती?
हे दोन एकर वाडी केली होती.
दोन एकर का? किती माल निघाला होता दोन एकरात?
दोन एकरात चाळीस टन अं, निर्यातीचा माल निघाला. एक्सपोर्ट.
चाळीस टन. चाळीस टन माल निघाला.
हो, चाळीस टन.
बरं बरं बरं, याचं नियोजन तुम्ही कसं केलं? माल तर लय भारी आणला तुम्ही.
नियोजन आता हे सगळं मल्चिंगवर केलं तरच टरबूज हे पीक येतं.
मल्चिंग वर करावं लागतं का?
हा, विदाउट मल्चिंग हे पीक एवढं भारी क्वालिटी येत नाही.
पण किती दिवसाचं पीक आहे?
हे आता रोप आणून जर लावले तर पासष्ट सत्तर दिवस घेते, बी लावले तर ऐंशी नव्वद दिवस घेते.
असं का? म्हणजे रोप लावलं तर फायदा आहे भाऊ, आणि मल्चिंग वरच केलं पाहिजे.
हो, रोप लावलं तर फायदा आहे. मल्चिंगवरच करावं लागतं.
आणि याला मग खत व्यवस्थापन, औषध याचं नियोजन तुम्ही कसं केलं मग?
हा, ते मल्चिंग मल्चिंग करण्याच्या अगोदर बेसल डोस भरावा लागतो.
हा,
एकरी तीन टेलर शेणखत भरलं खाली.
तीन केलं, शेणखत टाकलं बुवा.
हो, एकरी तीन टेलर शेणखत.
शेणखत टाकल्यानंतर माल पोचत आहे की नाही?
हा, शेणखत म्हणजे त्याला सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी लागतंच आपल्याला शेणखत.
भारी होत. हा, शेणखत तर मी होतो म्हणतो प्रत्येकाने टाकलंच पाहिजे.
हा, प्रत्येक पिकाला लागत.
जर पीक करायचं म्हणलं, कारण कमी दिवसाचं आहे ना, कमी दिवसाचं पीक असल्यामुळं शेतकरी मित्रांनो, मामा म्हटले की कमी दिवसाचं पीक असल्यामुळे ना तर त्याला शेणखत वापरलंच गेलं पाहिजे.
हा, कमी दिवस.
आणि शक्यतो जैविक रासायनिक खतं असतील, जैविक फवारण्या असतील ते केल्या पाहिजे, जेणेकरून काय होतं खाणाऱ्याला पण त्रास होणार नाही. हे वेगवेगळे आजार निर्माण झाले त्याला कारण ते रासायनिक खताचा वापर.
सेंद्रिय पद्धती. हा,
आता मामाने सांगितलं शेणखत टाकलेलं, आपण आणखी त्याच्याशी विचारपूस करू. मग हे नियोजन कसं केलं तुम्ही? जैविक खतं कोणते वापरले, जैविक फवारण्या कोणत्या दिल्या?
जैविक फवारणी आता कीट आहे, रसशोषक किडी वगैरे याच्या नियंत्रणासाठी नीम ऑइल.
निम नीम ऑइल वापरलं बा. हे काय फवार हे फवारणी दिलं का?
हो, नीम ऑइल वापरलं आणि बायो तीनशे तीन. हा, फवारणीद्वारे नीम ऑइल आणि बायो तीनशे तीन.
हा,
आणि जैविक बुरशीनाशक म्हणून विजय ॲग्रोचे पीबीटी आणि सुडोमोनास बेसिलस आणि टायकोडर्मा.
बायो तीनशे तीन. हा, असं का?
हा, हे जे जमिनीतून सोडले त्यासाठी मी याला रोप वगैरे असं रासायनिक हानिकारक कीटकनाशक आरोग्याला वापरलेलेच नाही.
म्हणजे जे आरोग्याला हानी पोहोचतील असे कीटकनाशक तुम्ही रासायनिक वापरलेच नाही, असं का?
हा, वापरले नाही. दहा रुपये.
मग तुमचं काय म्हणणं आहे, नेमकं रासायनिक वापरायला पाहिजे की नाही मग?
नाही, रासायनिक हा दहा रुपये दहा रुपये किलो आहे.
काय रासायनिक खताचा किंवा फवाऱ्याचा वापर करू नये जास्तीत जास्त, एक कमी टाळायचा प्रयत्न करावा.
हा, रासायनिक हा आरोग्याला हानिकारक.
आरोग्याला कॅन्सर सारखे घातक आजार जर उपलब्ध झाले असतील कशामुळं, तर या रासायनिक खतामुळं आणि कीटकनाशकामुळं. जास्त याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, याला बंदी घातली पाहिजे शक्यतो. आता नाही बंदी घालता आली तरी बी याचा कमीत कमी वापर केला पाहिजे शेतकऱ्यांनी बी, आणि जैविक जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. मामाने जे आज फळ आणलेलं आहे ना, नंबर एक, अरे डोक्यात आणा, अरे तरी फुटत नाही इतके नंबर एक. आणि ना जाड हिची हिची याची वरची जी क्वालिटी ना, जाड आहे. जाड असल्यामुळे ती टिकवण क्षमता जादा आहे. एक महिना टिकू शकते, नंबर एक क्वालिटी आहे.
एक महिना फळाला काही देऊ शकत.
हा, एक महिना फळाला काहीच होऊ शकत नाही मामा. म्हणजे हे दुसऱ्या देशामध्ये तुम्ही तुम्ही विकू शकता, निर्यात करू शकता.
खाण्याला चांगलं.
एक नंबर क्वालिटीचं फळ आहे. धन्यवाद मामा. तुमचं नाव सांगा ना.
माझा अशोक काशीनाथ आरगडे, राहणार सौंदाळा, राहणार सौंदाळा.
अशोक काशीनाथ आरगडे हे एकदम प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी जी आपल्याला ही मुलाखत दिली टरबूज संदर्भामध्ये, एक नंबर मुलाखत दिलेली मामानी.
गेली सात वर्ष झाले टरबूज पीक करतो मी जैविक पद्धतीने.
आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती जी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद मामा. ओके, चालेल.